नमस्कार. आज दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीसला आपण इनडोअर शेडला आहोत. बऱ्याच कस्टमर बंधूंच्या कमिटमेंट येतात की सर इनडोअरचे प्लांट पाहिजेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इनडोअर प्लांटची माहिती घेणार आहोत. माहिती म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आता आपल्याकडे ज्या पाच हजार व्हरायटी आहेत इनडोअर प्लांट्स, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण भरपूर व्हरायटी आहेत, त्याचबरोबर मोठमोठ्या प्रमाणात आपण जे तयार करून पुण्यामधील बऱ्याच नर्सरींना जी रोपं पुरवत असतो, कारण आपल्याकडे स्मॉल बॅगमध्येही रोपं तयार होत असतात. त्यानंतर बरेच पुणे असेल, त्याचबरोबर उरळी कांचन असेल, तसेच स्मॉल बॅगमधील रोपं घेऊन मोठ्या प्रमाणात जी आपल्याकडून रोपे घेऊन बनवली जातात बाहेर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू शकतोय इनडोअर प्लांट पूर्ण वातानुकूल वात वातावरणात तयार होतात ही रोपं. इनडोअर म्हणलं तर ही पूर्णपणे बंगल्याच्या आतील शोसाठी लावणारी वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये अगदी आपल्याला हँगिंग पॉटपासून सर्व प्रकारची अशी जी आपली पॉलिहाऊसमधली रोपं आहेत बघू शकतोय, प्रत्येक टेम्परेचरला ही मेंटेन केलेले असतात. टोटल हे जे पॉलिहाऊस आहे हे सर्व सिस्टीम अटॅच आणि टेम्परेचर मेंटेन केलेलं, प्रत्येक वातावरणात प्रत्येक स्टेपमध्ये ही रोपं अशी आपण डेव्हलप करून मोठ्या प्रमाणात ही जी विक्री होत असते. अशा प्रकाराची जी झाडं आहेत शोमध्ये चालणारी आणि बाजारमध्ये म्हणजे वाढती मागणी असलेली इनडोअर प्लांट्स हे आपल्याकडे मिळत असतात. आपली नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये पस्तीस एकरात नर्सरी, त्याचबरोबर असंख्य अशा व्हरायटी हे आपल्याकडे तयार होत असतात. आपल्या चॅनलवरती तर सर्व प्लॅन्टची माहिती आहे. त्याचबरोबर अशा नवीन नवीन व्हरायटीची पूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह पाहत असतो आपण. रबर प्लांट असतील, अगदी वेगवेगळी जी स्मॉल बॅगमधून मोठ्या बॅगमध्ये शिफ्ट केलेली आणि स्मॉल बॅगमध्ये पण असलेली अशा प्रकारचे सर्व प्लांट आहेत.
पूर्णपणे असे मोठे शेड आहे, पॉलीहाऊस आहे, बघू शकतो. पूर्ण टेम्परेचर मेंटेन आणि अशा प्रकारचे फर्टिलायझर फर्टिगेशन पूर्ण सिस्टीमद्वारे दिलं जातं आहे. अशा प्रकारचे सर्व लाईव्ह आपण आज पाहत आहोत. बऱ्याच ठिकाणी आपला हा इनडोअर प्लांट असतात, ते जात असतात आणि आपण स्मॉल बॅगमध्ये तयार करून सर्व नर्सऱ्यांना देत असतो आणि स्वतःसाठी आपण मोठ्या बॅगमध्ये अगदी सहा इंची पॉटपासून पूर्ण तयार ह्याच्यामध्ये बनवत असतो. अशा प्रकारचे प्लांट्स टोटल पाच हजार व्हरायटी आहेत आणि पाच हजार व्हरायटीमध्ये वेगवेगळ्या स्टेपनुसार असे सर्व इनडोअर प्लांट्स आपल्याला पाहता येतील. एकदम मनाला एकदम उत्साह आणणारे असे प्लांट्स बघता येतील आपल्याला वेगवेगळ्या स्टेजमध्ये बघू शकतो आपण. सर्व आपल्याला इनडोअर प्लांट्स, आउटडोअर प्लांट्स, त्याचबरोबर सर्व फळझाडे अगदी इनडोअरमध्ये पण आपल्याकडे बऱ्याच व्हरायटी आहेत आणि लहान रोपापासून तयार सर्व प्रत्येक स्टेपमध्ये एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. पस्तीस एकरात पूर्णपणे नर्सरी विस्तारलेली आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. अशा प्रकारचं नेटपॉटमध्ये आपण तयार करून ते प्रत्येक स्टेपमध्ये प्रत्येक साईजमध्ये घेत असतो. आज बऱ्याच दिवसांनी योगायोग आला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे कमिटमेंट आल्यानंतर आपण हा इनडोअर शेडमधील प्लॅनचा व्हिडिओ पाहत आहोत.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. असं सिस्टमॅटिक काम जे चालतं, स्प्रे असेल, स्प्रिंकलर असतील, योग्य सल्ला व मार्गदर्शन. प्रत्येक प्लॉटला असं फर्टिगेशन केलं जातं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झालं, बास झालं आता.